नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? आता ही चालले पत्रा मारायचं काम, हो का? पत्रा मारायचं आता हे इथून असं हे इथं जेवणासाठी बनवायचं आहे. हे आमचा कार्यकर्त्याला फोन आला थोडंसं, ते बोलतोय त्याच्याबरोबर म्हणून. म्हणलं तर ठीक आहे म्हणलं, तेवढं म्हणलं व्हिडिओ एक काढावं म्हणलं, कसं चाललंय काय नाही कामकाज बघा म्हणलं, त्यासाठी काढला व्हिडिओ. काही असंच इकडं इकडं हे आहे गौरव हेरिटेजचं काम. त्यांचं जेवणासाठी आता ते मुलांचं हॉस्टेल करायचं त्यांना, त्यांचं जेवणाचं नियोजन चाललं आहे त्यांचं. त्यासाठी इथं हे शेड बनवायचं मग तिथं सगळे जेवण वगैरे करायला इथं हे असं बनवून घेतलं चालतं. तर ह्या साईडने बी असे पत्रे मारायचे त्याला, तर ते वरचे टॉप झाल्याशिवाय नाही ना मारता येणार, त्याच्यामुळे ते चालले. मग असं चालू आहे आपलं काम सध्या चालू आहे इथं आपलं कुठं अमीन भिगवण रोड आहे, ते शेजारी आपले रिलायन्स पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे इथं गौरव हेरिटेज म्हणून हॉटेल आहे, व्हेज हॉटेल आहे. आणि त्यांचं काम चाललं आहे. त्यांना आता मुलांच्या हॉस्टेलचं ऑर्डर आली त्यांना की बाबा जेवणाचं नियोजन करून द्या. त्यासाठी मग त्यांनी हे सेपरेट मुलांसाठी बाहेर काढले, बाहेरच्या बाजूला. का म्हणजे जेवणाचा विषय वेगळा राहील आणि त्यांच्या रेग्युलरच्या कस्टमरचा विषय वेगळा राहील, त्यासाठी हे चालू आहे. अशा पद्धतीने बनवत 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 आपण हे असं बनवतो आहे. ही साईड पॅक आली, तर ह्या साईडला आता पूर्ण पत्रे लावून घ्यायचे उभे. आणि अशा पद्धतीने आता संध्याकाळपर्यंत हे कंप्लीट होऊन जाईल. संध्याकाळी तुम्हाला ह्याचा राहिलेला व्हिडिओ टाकतो. कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.